बर, ह्या गाय?
आता हे का सरडाची गाय ही 42 17 WWची ब्रॅन्सन सिमेंटची गाय, विथ पॅडिग्री डिटेल बिटेल सगळे. आणि खाली तिला WWS होस्टनचा कालवड आहे खाली. आता ही जी ब्लड लाईन बघा.
असं जर जाळच खाली.
आता ह्याची कपॅसिटी आहे 50 लिटरची, पण गायला आत्ता 22 लिटर दूध आहे, 23 लिटर दूध आहे, बरोबर. गाय येऊन झाले ते 13-14 दिवस. तुम्ही समजून घ्या, ब्रेडचा खेळ काय होतो की सुरुवातीला तुम्हाला डायरेक्ट पीक दाखवत नाहीत काय. तुम्ही म्हणा का नाही, माणसाला वाटतो की आज आज 13 दिवस झालं, 15 दिवस झालं, आमची काही वाढली नाही. इकडून बघा, आता ही जर काही दुसऱ्या नेली असती तर कालवा झाला असता, ही लगेच वाढली नाही, ही झालं नाही, असं नाही, तसं नाही, तसं होतं का? आता ह्या गायांचं पीक असतो का नाही, तो 20 दिवसाच्या पुढे चालू व्हायला लागतात. म्हणजे 20 दिवसापर्यंत गाय ह्या सेट होत राहतात, सेट होत राहतात.
हळूहळू पीकवर येतात.
चारा पाण्या व्यवस्थित येणार, मग त्यांना आपण कॅल्शियम लावणार, फॉस्फरस लावणार, ह्या नंतरच्या गोष्टी नंतर वाढायला चालू करणार. माणसाला गडबड एवढी असते का सोडतो आत्ता गाय लगेच, म्हणजे आजच्याच हे केलं की हे झालं पाहिजे नाही का, गाई गेली की 5व्या दिवशी दूध दिलं पाहिजे, तसं होत नाही. तुम्ही समजून घ्या. आता हिला बी 22-23 लिटर दूध आहे, बरोबर. आता हिला बी 24 लिटर दूध आहे, हिला 24 लिटर, हिच्यापेक्षा जास्त. ही दिवस 6वा दिवस हिचा प्यायला, 6व्या दिवशी 24 लिटर. आता मला सांगा, आता किंमत लिटरची का गायची? दूध सेम, गाय घेणार कोण? आता हिची किंमत आहे 2.5 लाख जवळपास, हिची किंमत आहे 1.15. पैशाची लिटरची किंमत का गायची किंमत?
नाही, ह्या लय भारी प्रश्न विचारला.
हा, आता कशाचं तुम्ही मला सांगा,
नक्की पैसे आता कशाचे? कारण आता सध्या तर दोन्ही पण सारख्याच, उलटे हीच जास्त दूध देते तिच्यापेक्षा.
जास्त देते 2 लिटर तिच्यापेक्षा. पैसे माणूस देतो कशाचं?
दुधाचं पाहिजे का ब्रीडचं पाहिजे का क्वालिटीचं पाहिजे?
आपण दोन कॅटेगरीत काम करतोय. ज्याला ओव्हरऑल पॅकेजमध्ये पाहिजे, दूध बी पाहिजे, ब्रीड बी पाहिजे, कॅरेक्टर बी पाहिजे, ज्याला दूध पाहिजे, धंदा टिकवायचे त्यांना ही 1.15 म्हणून 1.10 देतो. 2 टाइम दूध काढा, 28 लिटर दूध काढून देतो हिचं 100%. बघा ही जी ऑर्डर बघा, आता सकाळी धार काढली आहे, गाठा फुल होती सर. म्हणजे तुम्ही समजून घ्या, माणसाचे म्हणतात की आमच्याकडे बी हे 30 लिटरवाली, तर लोक असं देतात. आपल्याकडे 30, माणसाला वाटतं की आमच्याकडे बी 30 वाले 35 वाले, पण त्यात बी क्वालिटी असते. माणसाला हे काय आलं पाहिजे, आणि ज्याला क्वालिटी करतं त्याला रेट सांगायची गरज नाही लागत. माझं मला सांगा, तुम्हाला समज काय आलं का? मला फक्त सांगायचं की क्वालिटीवरती बऱ्याच गोष्टी ठरतात, आणि ज्याला दुधाची काय पाहिजे ते दुधाची काय आहेच की मग.
नाही, ते अगदी आत्ता बोलला ते एकदम रास्त आहे.
हां,
दूध पाहिजे असेल तर ती गाय वेगळी आहे आणि क्वालिटी पाहिजे असेल तर ती गाय वेगळी आहे.
जो गरीब शेतकरी आहे, ज्याला असं वाटतं की बाबा मला आत्ता सध्या अडचणीत आहे, मी मला दुधाचा क्वालिटीची गाय पाहिजे, त्यासाठी बेस्ट गाय आहे. आणि ज्याला असं वाटतं की ज्याला ब्रीड करायचे भविष्यात, मला स्ट्रॉंग बनायचे गोट्या क्षेत्रात नाही का, माझ्या गोट्यात गाई 10 गाय असावी, पण 10च्या गाईमध्ये मी 400 लिटर दूध काढावं, मग 300 काढावं, त्यासाठी पलीकडची कॅटेगरी समजून घ्या. बऱ्याच कॅटेगरीत गाय असतात. बघायला गेलं तर 50,000ची ही बी आहे, 8 दोन्ही 16 लिटर दूध आहे हिला. पण गायांच्या क्वालिटीत फरक आहे, तुम्ही समजून घ्या. प्रत्येकाच्या गायच्या क्वालिटीवरती फरक असतो.
नमस्कार, civic dairy and farming आपलं स्वागत आहे.
तर ह्यावेळी किती गाय आणल्यात?
यावेळी टोटल तशा 10 गाय आहेत त्या. एक तो त्यातल्या एक 2 पंजाबच्या गाय आहेत आणि बाकी बेंगलोरच्या एक 8 गाय आहेत.
आणि पंजाबच्या?
पंजाबमध्ये इथं सेट झाले आहेत, त्या मागच्या वेळेला आणल्या होत्या त्या.
बरं, ह्यावेळी मिनिमम मॅक्सिमम किती प्राइस?
मिनिमम एक 10 पासून गाय आहेत ते अगदी मग मोठ्या 2 लाखाची बी गाय आहे. कसं एक क्वालिटीवरती असतो की दूध मॅटर नाही करत की क्वालिटी आहे गायची, त्याच्यावरती दर असतो.
ठीक आहे. बरं, बऱ्याच दिवसात गाय आणल्या, मध्ये आधी एवढे दिवस गाय नव्हत्या ते.
नाही, गाय होत्याच की तुम्हाला माहिती आहे, गाय होत्या, फक्त व्हिडिओ बनवला नाही. कारण काय होतं, गाय गेले की व्हिडिओ बनवायला जमत नाही, कारण की 2 आणि 3 गाय राहिले तर कसं व्हिडिओ बनवणार, त्यामुळे बनवलं नाही व्हिडिओ. गाय तर चालूच आहे.
ठीक आहे. बरं, आता गायच्यावर डायरेक्ट घेऊया, गायींच्याच माहिती सांगा आता.
आता बाबा ही जी नॅशनल सिमेंट म्हणतो ना आपण बँगलोरचं, ओल्ड is gold, ती ग्रीन कार म्हणजे कधीच फेल होत नाही, फेलच होत नाही.
बँगलोर ग्रीन कार्ड
मस्तच ती गायच्या बदल्यात मस्त असल्यासारखी.
किती जाताला
दाताला अजून कडदा शिल्लक आहे, कडदा शिल्लक आहे, दुसऱ्या हाताची गाय.
दुखतं?
पहिल्या तर 28 लिटरचा रेकॉर्ड आहे, ऑर्डरला वेंज बघा.
जबरदस्त आहे ते.
पहिल्या तर 28 लिटरचा रेकॉर्ड आहे तिथं.
थानं पण आपले पेन्सिल थानं बारकीशी, जी मशनीला बी सरळ आणि हातानं धार काढायला बी सरळ.
हां, बेस्ट क्वालिटी, order compact बघा, बेस्ट क्वालिटी.
कासाला पण शिरा बघा कसल्या आहे त्या.
इकडून पण बघा सर,
ती मारते तिला.
गर्दी झालेली आहे ते इकडून पण बघा सर. उठ.
शिरा बिरा चांगल्या आहे त्या. गाय खाल्लं एकदम एक नंबर, म्हणजे कासाला एक नंबर शानी गाय.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो, गायच्या ज्या बदल्यात त्याला बस पाहायचे ना. ॲव्हरेज फॅट हा ॲव्हरेज 4.5-5 फॅट लागते यांना.
फॅटला चांगली, दुधाला चांगली.
28-30 लिटर दूध नाही देत. आणि दर हिशोबात 1,20,000 रुपयाची गाय आहे, 30 लिटर दूध देते आरामशीर, चांगला सांभाळणाऱ्याकडे. नाहीतर आपलं 25 ते 30च्या मध्ये कुठंच गेलं नाही हिशोब.
बरं, हे
आता ही तुम्हाला म्हटलं ही पंजाबची गाय आहे. ही मागच्या हाताला आपल्याकडे आली होती आणि 32 लिटरचं दूध दिलंय, 32 लिटर.
म्हणजे महाराष्ट्रातच मागच्या वेळेस झालेलं आहे तिचं.
आता आपल्या जोडदाराकडे एकदम जवळच्या खास, आणि स्वतः डोळ्यानं दूध बघितलंय. 32 लिटर दूध दिली काय, अजून त्याला 1.25 महिना बॅलन्स आहे.
म्हणजे आता पुरं का जाळलेलीच आहे.
जाय 100% तुम्हाला कोणाला बी गॅरंटी द्या काही, कोणाला बी तर तेवढं तुमच्या हिशोबानं काय एक 30 लिटरवाल्या गाईला काय हिशोब दिला पाहिजे आपण, मार्केट असो काय असो या हिशोबानं
आणि हिची काय किंमत होईल सरासरी? आता तिचं सांगितलं त्याच्यापेक्षा एक 10-20 हजार वर खालीचा हिशोब.
1,15,000 देऊ आपण.
आणि हे कुठल्या सिमेंटचे काय असे काय आयडिया?
आता ते त्यांना सांगितलं नाही, सिएरा गॅलेक्सीचं सांगितलं त्यांना.
कारण पंजाबचे आहे म्हणलं की माणसांची अपेक्षा. आणि भरलेला आत्ता
ही भरलेलं आता आला ते विचार लागला. बायपचा आहे बुल, बायपचा आता त्यांना आम्रपाल लावलाय का कुठला लावला माहित नाही मला, पण बायपची सिमेंट प्रेग्नंट आहे, ते तुम्हाला स्टॉल दाखवून बघायला लागेल.
नाही, तेच नाही, पंजाबची काय म्हणले की माणसांची अपेक्षा असतात की सगळे डिटेल पाहिजे.
सांगतो 30 लिटर दूध दिलेलं आहे फर्स्ट टाइमलाच, 30-32 लिटर दूध दिलंय. आपला ॲव्हरेज पकडून चाललं तर 30 लिटर तर कुठे हिशोब नाही हिला.
आता सेकंड टाइम आहे.
सेकंड टाइमला दादाला अजून बरोबरीत नाही आली. छोटे आहे पण आपण म्हणतो ना छोटा पॅकेट मोठा धमाका, ही बाहेर बेस्ट क्वालिटी.
नाही, गाई छान आहे आणि दिसायला म्हणजे लांबवर गाय छोटी असली तरी साईजला लांब
पण ही आपल्याला अहो मला एक सांगा, तुम्हाला आता मोठे मोठे आपल्याकडे आहेत तिथं काय आता ही डबल घालायला लागेल त्याच्यात, मग त्याची क्वालिटी तसा रेट असणार ना.
ते आहेत की ती सवय झाली. तीच मोठ्या बघायला सवय लागली.
हा आता इकडं मोठा सुरुवात झाली सगळ्यात मोठ्या.
तर ही
ही आता ही बँगलोरचीच गाय आहे. पहिल्या तर रेकॉर्ड ही 32 लिटरचं, दुसऱ्यांदा खाली होती गाय. दाताला अजून बरोबरच नाही. हे बघा आर्डर बिडर बघा, ह्यांची फिटिंग बघा.
कासा बिसा अशा कडक कासा आहे त्यांच्या.
मग जिथलं येतं नाही का.
दाताला
दाताला ही म्हणजे बरोबर नाही अजून आली. 6 दात नाही म्हणू शकत याला, पण जो ना तो
ते काय उभं राहायचं टान्स बीस बघा की पायात किती अंतर आहे.
बाय किती तास लांड शेपूट वगैरे आहे आर्डरची.
नॉर्मल उभं आहे, म्हणजे ती नॉर्मल उभी अशी काय केल्यागत नाही, पण तरी पण पायात किती अंतर आहे, शिवाय कासाला किती गुड्या आहेत त्या.
हा
ह्या गुड्या दाखवतात की अजून कास किती बनणार आहे.
नाही ना, अजून ह्याला 15 दिवस टायमिंग आहे. काय कसं लागेल जबरदस्त क्वालिटी. हे आपण 1,45,000 सांगितलंय.
1,45,000.
सर डायरेक्ट क्लिअर किमती. आणि कुठेतरी गेला बँगलोरमध्ये गेला, फक्त काही बँगलोरची असली तर काय रेट जरा 10-20 हजार जास्त लागतोय, कारण काय बँगलोरमध्ये रेट काय आणला. आणि तिथं मुळात दुधावर रेट ठरत नाही, तिथं ठरतो रेट क्वालिटीवरती. आपल्याला एक चुकीचा गैरसमज आहे.
नाही, बऱ्याच ठिकाणावर तिथे एकाच बाजाराला माणसं येतात म्हणलं तिथल्या गायांचे रेट थोडे ताटच राहतात.
नाही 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 नाही, तुम्ही बँगलोरला जावा, पंजाबला जावा, आयदर कुठल्याही स्टेटला जाता, दुधापेक्षा गायच्या क्वालिटीवरती रेट ठरवला जातो. आता समजा 30 लिटर देणार हीच गाय आहे, बरोबर? आपण ती 1,15,000 रुपयाला द्यायला तयार आहे. 30 लिटर देणार ती एक गाय आहे, ती 2 लाखाला घ्यायला लागते. म्हणजे लिटर दुधाचा आला, क्वालिटीचा आला, 100%.
क्वालिटीचा फरक आहे, साईज तिची, सगळ्या गोष्टी मॅटर.
मग मला सांगायचं बरोबर. आधी डेन्मार्कचा आहे 628 कालवड आहे बघा, सगळ्या रेकॉर्ड सहित. पहिल्या त्याला 27 लिटर पिळले, दात शिल्लक आहे 6 दात. ऑर्डर बघा क्वालिटी कसं आहे,
ऑर्डरची क्लिप बीप राड आहे.
जबरदस्त. मग तीच 32 लिटर दूध देऊ शकते आरामशीर.
आणि आणि कास असं वाटतं की अजून तिला काहीच केली नाही.
नाहीच केले काय अजून एमटी काय, अजून 25 दिवसाचं टायमिंग आहे. हो, ऑर्डर फिटमेंट बघा, इम्पोर्टेड ऑर्डर आहे. मग सांगतो ना, ह्या गाय गोट्यात ठेवल्यानंतर काय होतंय की दोन चार इथं काढून की त्यांचे पैसे बॅलन्स राहतात.
हे काय कासा शिरा बिरा आणि खालनं सरासरी हाईट बीट बघितलं असे म्हणजे नीट गाय आहे त्या.
हा, आणि लेंथ बघा की गायची स्कीम आहे. हा, ह्यांची बॉडी टोनच वेगळी येते गायांची, काय पण म्हणा. आपल्या इथली लोकल गाय लय वेगळी दिसती, ही गाय वेगळी दिसते.
बरं हिचं काय
ही जर आता काय 1.5 लाखाच्या आजूबाजूची किंमत आहे. आजूबाजू म्हणजे आता व्यवहाराला बसलो थोडं इकडे तिकडे करतो आपण. बघा ही पहिल्यावर गाय फुल साईज फुल ब्रीडचं आहे ही.
पहिला रोय दाताल बघू
हा पहिल्यावर आहे, 4 दात आहे, 4. कोण म्हणणार आहे हत्तीचं पिल्लं असल्यासारखं. हे बघा 4 दात. ब्रँड क्वालिटी पहिल्या तर 35-36 नाही झालं सांगा तुम्हाला. पहिल्या त्याला जबरदस्त क्वालिटी एकदम.
ताण देताना पण अगदी
अहो स्किन बिन बघा बरं, जपणार ना काय कसं कासाचा पल्ला केवढा पाहिजे का त्याला.
आणि पाठीचा काना बना ट्रेट आहे.
नॉर्मली कास ह्या साईजच्या पुढं असलेली कास चांगली मानली जाते.
चांगली म्हणजे नाही, ही बेस्ट क्वालिटी आहे. मग तो ह्या गाया दुसऱ्या तिसऱ्या चालू आहेत का नाही, जे कॉम्पिटिशनला जी गाय चालते का नाही त्या लेवलची गाय तयार होऊ शकते.
आणि त्याचा लेग स्कोर वगैरे कसलं पाय बी कसं येतं.
Tight tight full best quality, premium क्वालिटीची काय. आता कसं आहे,
त्यांना लहान पाहिलं तरी अशी नाहीत की हातात येणार नाही ती वगैरे.
नाही नाही बघा की काय असेल बीड.
सगळं मापात अगदी.
आता ही आली क्वालिटीवरती, बरोबर.
हो,
आता इथं आपण सांगतो 1.75, समजून घ्या. दूध 30 लिटर ही बी देते आहे, दूध 30 लिटर ती बी देते. ज्याला दूध मॅटर करते त्यांना आपलं मग इकडे तिकडे थोडीशी, हा ज्याला ब्रीड कॅरेक्टर दूध सगळ्याच गोष्टी पाहिजे.
नुसत्या दुधावर चालायचं त्यांनी आपल्या तिकडच्या घ्या.
ही सेगमेंट त्यांची.
ह्याच्यावर नजर हटाना.
आता ती तर बघा काहीच नाही, अजून पुढे बघा. आता ही 42 लिटरचा रेकॉर्ड, स्किन बघा ना तुम्ही, पेपर स्किन, पेपर एकदम नाही का. हे 42 लिटर दूध दिले दुसऱ्या हाताला ड्रेन. आर्डर बिडर बघाल ना तुम्ही, बस किंवा हे बघा आर्डर आहे ना त्याचा, आत्ताच एवढा आर्डर बाहेर आहे, आत्ताच असं एवढं बाहेर काढला आर्डर, अजून खतरनाक चीज आहे. चल तुम्ही बघा इकडून बघा तुम्ही, क्वालिटी हा विषयच नाही घ्यायचा.
काय अजून बऱ्यापैकी गुड आहे त्या.
आता ह्या गायांचं कसं गंमत आहे बाबा, 40 लिटर ज्याला काढायचं असतं त्याला ही 40 लिटर दूध देऊ शकते, नाही ही पण 30 लिटर देऊ शकते. पण हिचं रेकॉर्ड ऑलरेडी 40-42 लिटरच आहे. फक्त कसं की तुम्ही कुठल्या प्रकारचं फिडिंग देताय, कुठल्या प्रकारचं खायला घालताय त्याच्यावरती. आज गाय किती प्रेशर होईल ना, खाऊन पिऊन सगळं टकाटक
नाही, इकडे तुमच्या गायांचं तेवढं टेन्शन नाही. तुमच्या गाय इथनं गेल्यावर आणखीन चांगल्या खात्यात तुमच्यापेक्षा, कारण तुमच्याकडे ऊस बीस काहीतरी असतंय.
नाही सांगतोय की. आता तुम्हाला आपल्याला चार गोष्टी अजून सांगायच्या माणसांना आपण सांगू, कारण काय होतंय, माणूस गाय घेतोय आज, शेतकरी काय अडचण देतोय, दुधात दर असे आहेत, काही ठिकाणी 27 आहे, काही ठिकाणी 28 आहे, काही ठिकाणी 30 आहे. पण बाहेरच्या राज्यात गेलो ना आपण, बँगलोर असो, पंजाब असो, छत्तीसगड असो, कुठे असो, तर आयदर स्टेटला दर चांगले आहेत, गायांचं दर बी चांगलं, दुधाचं रेट बी चांगलं आहे. त्यामुळे तिथली गाय माणसं स्वस्त देणार ते. कारण काय होतंय, आपण कालवड तयार करायचं म्हणले तर आपण 27 रुपयाला दूध पाजते किंवा 30 रुपयानं, तर ती पाचते ती 40-42 रुपयानं दर दूध. त्यामुळे त्यांची कालवड होताना महाग होती तयार आणि आपल्याला महाग घ्यायला लागते. आणि त्यात पण काय होतं, बाहेरच्या राज्यात आणायचं म्हणजे ट्रॅव्हलिंग आणतंय, ट्रॅव्हलिंग पडतंय आणि रिस्क लय मोठी राहते.
ट्रॅव्हली इतर मनस्ताप वेगळा.
त्यामुळे थोडंसं दोन पैसे आणला एक्स्ट्रा राहते. फक्त काय की आपल्या महाराष्ट्रात काही नाही, बाहेर राहते. आता हे पहिलं वर्ग आपल्या आहे का ताकद तयार करायची ह्या लेवलची आहे का?
एवढी हाईटला तयार करणं,
आता मला सांगा, ह्याला आता हिची पैशात किंमत करायची का दुधात? मला सांगा मग आता कशात किंमत करायची हिची?
हिची क्वालिटीची किंमत आहे, दुधाची किंमतच नाही.
आता मग मला माझं माणसांना माझं तेच सांगणं आहे की हिचा दम एवढा आहे की 40 लिटर पहिला तर काढायला, म्हणजे तिला ज्या माणसानं तयार केलं ना त्या लेवलची तयार आहे ती.
तर पहिलं रे म्हणल्यावर दूध विषय सोडा.
जेनेटिक ब्लड लाईन असल्याशिवाय एवढी मोठी होऊ शकत नाही. आधी तुम्ही शेपूट बघितलं ना तर बरं.
बाकी अजून कास केलेली नाही, पण मागच्या गायच्यात जवळजवळ 4 बोटाला आणि पुढच्या तिला जास्त अंतर आहे.
अहो 40 दिवसाची कच्ची काय ही, 40 दिवस टायमिंग आहे हिला, अजून काय लागेल?
पण ही नाही भेटत, हिची पैशात किंमत नाही. ह्या असल्या काय आम्हाला 3-3 3.5,
नाही, पण काय बी म्हणा, पण हे असल्या वस्तू विकासकडेच.
मी सांगतोय ना तुम्हाला, ही 3-3 3.5 लाख रुपये सांगतात आम्हाला, तर आम्ही तर सांगितलं म्हणणार काय पिऊन बोलतो का काय तिथं. त्यामुळे काय होतं, त्या गोष्टी बोलण्याला काय तात्पर्य नसतं. आपण काय म्हणतो की आपल्या शेतकऱ्याला जेवढी हिशोबात काही देता येईल, आपलं दोन पैसे कमिशन ठेवून, बरं कोण कोणासाठी फुकट करत नाही. पण काय होतं की या आवाजा भावाला सांगून काय उपयोग नसतो. बाबा आज तुम्ही बेंगलोरमध्ये जावा, ह्या क्वालिटीचे कालवड तर तुम्हाला जर माझ्यापेक्षा 20-30 हजार रुपये सुद्धा भेटलं तर 100% विकास लाभाडे म्हणायचं, 100% भेटू शकत नाही, मला गॅरंटी. कारण काय आहे, महिन्याला 40-50 गाई घेऊन आम्हाला देऊ शकत नाही, तिथं माणसाला काय जाणार काय. आणि त्यातलं पण काय होतं की कुठल्या एरियातली गाय आहे त्याच्यावरती लय मॅटर करते बेंगलोर जाता. कारण की आम्हाला जे गाय काय गाय बघा की, आता तिकडून बघायला गेलं तर हाईट बघायची.
काय चौक आहे.
हो का? काय लेवलची म्हणजे सांगतोय का तुम्हाला, ही जी ब्लड लाईन आहे ना, त्यातला चार दात आहे.
दाताला किती? ही पण.
हा हा, मला आता विश्वास बसेल का? आता ही माणसं आली कॅमेरा. हो का, दिसलं आहे का? चार म्हणजे ही क्वालिटी. आता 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 आपल्याकडचे गिरायक आहेत काय काय, त्यांनी काय नेलं त्यांना विचारतो, या तुम्हाला सांगतो. आता ही जर ह्या कालवडे आहेत, आता मला सांगा नॉर्मली एवढे कालवड तयार होतील का नॉर्मल?
आपल्याकडे सहजासहजी नाही, भरपूर कष्ट घ्यायला लागतं.
आता ही कालवड जर मी म्हणतो तुम्ही जर गोट्यात तयार करायचं असेल कुठल्या वेळी आता माणसाचे सगळे, तर किती पैसे जाऊ शकतात हिला तयार करायला?
तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे किती गायी आहेत?
आता त्यांना आपल्या काय दिल्यात बघा, त्यांना पाहिजे.
सहा गाई आहेत आमच्याकडे.
एक ह्या लेवलची कालवड तयार करा, पहिला रो कालवड चार दात, तर किती एक खर्च येईल किंवा किती खर्च येईल?
70-80 हजार.
2.5 वर्षाचा
नाही, 2.5 वर्ष.
अडीच वर्षाचा ही कालवड इकडे हे झाली काय?
कालवड तर आता 2.5 वर्ष तर सरासरी जातं कालवड व्यायपर्यंत. 2.5 वर्षात 70-80 हजारात कालवड तयार होईल.
नाही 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 हो.
नाही नाही, 2.5 वर्ष नाही.
म्हणजे
सरासरी एक कालवड तयार करायला 2-2.5 वर्षाची कालवड करायला किंवा व्यायण्यासाठी होण्यासाठी कोणाला 2.5 वर्ष, कोणाला 3 वर्ष धरा, की सरासरी किती खर्च येईल एक ॲव्हरेज?
ॲव्हरेज एक दोनच्या आसपास.
चांगल्या क्वालिटीची घेत आहे.
मग अशा कालवडी आपण म्हणजे
मग माझं म्हणणं तेच आहे. आता त्यांना काय सांगितलं, त्यांना आपल्या पहिलं काय दिलंय त्यांना विचारा बाबा, जेवढं दूध सांगितलं तेवढं करेक्ट दूध आहे, कदाचित
हो, दिलेले.
जास्त आहे
त्याच्यापेक्षा
जास्त येईल.
त्याच्यापेक्षा, त्याच्यापेक्षा जास्त आहे.
1-2 लिटर जास्तच दिले. त्याच्यापेक्षा जास्त आहे.
प्रॉब्लेम
कधी गेले घेतलेल्या गाई?
आता एक महिना झाला असेल कंप्लीट.
हा, आणि त्याच्या अगोदर एक घेतलेली, एक 2 महिन्यापूर्वी.
म्हणजे दोन्ही गायींचा आपला रिझल्ट चांगला आहे.
हो हो, खूप चांगलं.
मग आता तिसरी गाय घ्यायला आलाय का?
रिझल्टचा विषयच कशाला.
हो.
हो, तिसरी गाय घ्यायला आलोय.
काय सरासरी किती दूध दूध दिले गायींनी आणि किमती काय होत्या गायींच्या घेतली तेव्हा?
म्हणजे आम्ही एक 25 लिटरची नेली होती बघा, तर ती सध्या 27 न चालू आहे.
ती आता 27 लिटर चालू आहे.
आणि घेतली कितीला होती?
ती 1.25 ला.
आणि त्याच्या आधीची?
नाही,
नाही, ती पहिली
ठीक
ती पहिली
घेतलेली.
आहे.
होती आणि दुसरी नेलेली ती अजून वेलेली नाही.
ती पहिली.
तिला अजून दिवस बाकी आहे.
ती दुसरं जे दिलेलं आहे का नाही, ती एबीएस ज्युपिटरचं कालवड आहे.
हा, पहिला राहील.
हा.
ज्युपिटरचं ना,
हो हो.
हो.
एबीएस ज्युपिटरचं कालवड आहे. त्यांना किती रुपये दिले आपण ते?
एक एक
1.40 ला.
1.40 काहीतरी दिलंय.
1.40.
पहिल्या तुला तिनं 33-34 लिटर दूध द्यायचे 100% ऑन मी कॅमेरा सांगतोय, 100% द्यायचे. कारण काय आहे की तिची जी जेनेटिक आहे,
नाही, हा.
हा, ती गाय खूप सुंदर.
ती जेनेटिक आहे, जी दात नाही अजून, एवढी वासरू आहे, एवढं
हो हो.
दात नाही लावलं?
दात नाही एवढं आहे.
नाही नाही,
नाही, एवढं आहे, हिच्या एवढंच आहे.
म्हणजे सांगतोय तुम्हाला, हा हिच्या एवढं नाही ना, ही डबल आहे, ही डबल इंजिन आलं, ती सिंगल पीस होती.
तिच्या एवढीच आहे.
म्हणजे काय होतं आता हिचं बोन डबल आली हिला, ही सिंगल बोनची होती. फक्त सांगतो कॅरेक्टर वाईज दूध वाईज म्हणा गेलं ना तर फिट अँड बेस्ट. आणि त्यांना ओपन सांगितलं तुम्ही 2 वर्षांनी काय काढतं तेवढंच पैसे देणार मी 1.40. फक्त जशी गाय होती तशी ठेवली पाहिजे ना, तुम्ही गाय जर बघायला येणार नाही तिकडे, गायचं जर हाल केलं तर काय मतलब नाही.
नाही, तेवढं म्हणजे सरासरी तुम्ही ह्यांच्यामध्ये म्हणजे किती वर्ष झाले किंवा किती महिने झाले यांच्याकडे बघताय की डायरेक्ट आलेल्या पहिल्यांदाच घेतलेली गाय कसं?
नाही, व्हिडिओ बघूनच आलो होतो मी युट्यूबला आणि 2 महिन्यापासूनच चालू आहे.
नाही, आम्ही युट्यूबलाच बघितलं आणि त्याच्यानंतर
मग आता सरासरी तुम्ही इतर ठिकाणी पण फिरला तर असालच,
फिरलो नाही ना.
फिरलो.
मग त्यात तिकडे इतर गायी ह्या गायींमध्ये असं काय फरक?
भरपूर फरक आहे.
भरपूर फरक आहे.
गायींमध्ये फरक आहे, किमतीत फरक आहे की कसा?
गायीमध्ये बी फरक आहे, किमतीमध्ये बी फरक आहे, तुमच्या दुधामध्ये बी फरक आहे.
किमतीत फरक आहे.
सांगितलं त्याच्यात 27 लिटरनं सांगितलेली मला, नाव नाही सांगत मी आता. 27 लिटरनं सांगितलेली, 1,40,000ला घेतली आणि तिने दिलं दूध 19च लिटर. परत तिकडे गेलोच नाही.
<laughs>
नाही, माणसाचा विषय असतो. मी ते सांगतो की आपलं इन the sense काय आपण सांगतो
नाव त्यांना बी माहिती आहे आता कुणाचं आहे काय, फक्त सांगत नाही मी.
नाही, कॅमेरावर सांगणंच योग्य आहे.
नाही, ते नाही, त्या गोष्टी नाही बोलायचं.
हा, म्हणून सांगत नाही.
कसं असतं ते ज्याच्या त्याचा व्यापार आहे. इन the sense मी काय सांगतोय की आपण जे काय देतो ते चांगले आहे, फक्त की तुम्ही तर चांगल्या क्वालिटीने सांभाळा
हा, त्यांना सांभाळली पण तशी चांगली
त्यांनाही
100%.
पाहिजे.
सांभाळलं पाहिजे, त्यांचा
हा.
आता तुम्हाला आता रेटमधला जो डिफरन्स आहे ना, त्या 2 2.25 लाख रुपयाचे काय आहे त्या, बरोबर?
मेंटेनन्स ठेवला पाहिजे.
मी आज बी सांगतोय तुम्हाला 1 लाख रुपयाला मी काय देतो, 30 लिटर दूध देणार, 100% देणार, त्यात विषय नाही. पण तिचं कॅरेक्टर वेगळं येणार. ज्याच्यासाठी दूध महत्वाचं आहे त्याला तुम्हाला काय चेंज करणं गरजेचं आहे.
ती थोडीशी वयावर येणार.
म्हणजे तुम्हाला दूध पाहिजे, कॅरेक्टर पाहिजे, ब्रीड पाहिजे, पुढं तुम्हाला त्याची नाही का वंशावळ ब्लड लाईन चांगली पाहिजे, तर तुम्हाला ह्या गाय घेणं गरजेचं आहे.
हा, ब्लड लाईनसाठी भारी पाहिजे.
आणि तुम्हाला मी अजून बी सांगतोय की भविष्याची गरज ही ब्रीड आहे.
नाही अहो, इथून पुढे आत्ताच आहे ना 20-25 लिटरच्या आतल्या गायच परवडत नाहीत पाळायला.
भविष्याची गरज सिमेन आहे, भविष्याची गरज ब्रीड आहे. आता मला सांगा, ह्यांच्याकडे समजा 25 लिटरच्याच गाय आहेत, तर भरून चालला की 10 गाय आहेत, 10 गायमध्ये 250 लिटर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 250 लिटर दूध देऊ शकतात.
नाही परवडत, नाही परवडत.
आता 25-27 मी नॉर्मल गाय आमची नॉर्मल, म्हणजे ह्याच्यात तर कॅटेगरीत मोडतच नाही ती म्हणतो मी, ह्यात मोडतच नाही, एकदम हलकी
नाही नाही नाही, त्यात नाही होत.
नाही मोडत, नाही.
गाय त्यांच्याकडे ती 27 चालते. ही गाय दिली तर त्यांच्याकडे मग ते 40-42 लिटर चालायला पाहिजे. म्हणजे त्यांच्या अकॉर्डिंग की ते जसं सांगतात का ना की आमची जी गाय होती ना ती त्यांच्या कामाची एवढ्या क्वालिटीची नव्हती की ती तेवढं हे करू शकते. पण तरी पण मला वाटलं की त्यांना मी अगोदर सांगितलं की 25 ते
म्हणजे त्यांची सांभाळणी एवढी चांगली की पोटेन्शियल पेक्षा जास्त दूध काढतात.
जास्त.
नाही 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 तिची ॲक्च्युली पीक कॅपॅसिटी 30-32 लिटरची तेव्हा बी सांगितलं त्यांना मी, पण तुम्ही 25 ते 30 मध्ये तुम्हाला डेफिनेटली दूध येणार.
हो, काढ. हो.
तर माझं सांगण्याचा मोठे असा होता की त्यांची जी कपॅसिटी आहे गाय सांभाळायची चांगली आहे. 25 ते 30च्या मध्ये जर ॲव्हरेज दूध दिला आणि त्यांचा विषय त्यांना विचारा, आता मला माहीत नाही, पण त्यांना ड्रॉप नसेल गायचा नाही का, म्हणजे 25 वर गेली, 27 वर गेली, 20 वर आली, तसलं नसतं.
हा, फ्लक्च्युएशन नाही,
नाही नाही, अजिबात नाही.
नाही नाही नाही, तसं काय नाही, कंटिन्यू चालू आहे.
फ्लक्च्युएशन नाही, कंटिन्युअस चालतं.
आहे अशी चालू आहे आता सव्वा महिना झाला, काहीच फरक नाही त्यात.
मग मला सांगण्याचा पर्पज काय आहे की ह्या गायांचा हा फरक आहे. आणि लोकलची गाय काय करते, काय होते, काय वेळ 11 दाखवते, काय वेळेस 12, काय वेळेस 10, समजत नाही. आणि तुम्ही 4 महिन्यानंतर एवढं दूध तोडून टाकते की प्रत्येक गाय आपल्याला सांभाळायला परवडत नाही. हा विषय असतो. आता पैसे वाचवणं किंवा ब्रीड करताना हा प्रत्येकाचा विषय असतो. आपल्याला चांगल्या क्वालिटी काम करायला आवडतं, त्याच्यावर चांगली गायशिवाय एवढ्या लांब जाणार तर काय पर्पजच राहत नाही. आता सांगतो ह्यांना पहिल्यापासून काय सांगितलं की बाबा तुम्हाला कोणती बी गाय जाऊन येऊ द्या, कशाची बी अडचण येऊ द्या, मला फोन करा. विथिन कशाची बी अडचण आहे तुम्हाला, मला फोन करा, मला जेवढं जमतं तेवढं सांगेन.
पण आतापर्यंत तुम्ही फोन केला, ह्यांनी व्यवस्थित बोललेत फोन, नाहीतर असं नाही ना की कॅमेरा वेगळा सांगतात.
हो हो, म्हणजे त्यांच्यासाठी आम्ही नेहमी फोन करतो. म्हणजे गाय नेली ना तरी तिला खाद्य कोणतं द्यावं किंवा काय चारा द्यावं हे त्यांनाच विचारून आम्ही कधीही फोन केला.
सगळं नियोजन फक्त आम्ही करतोय, सांगते तेच.
नाही नाही, फोन करता पण तेवढ्या व्यवस्थित हा बोलतो काय, नाहीतर असं नाही ना बाकीच्या वेळ
हा, हो हो, एकदम व्यवस्थित एकदम.
नाही नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही,
नाही नंतर करा किंवा उचलणे नाही,
नाही नाही नाही, असं कधीच कधीच नाही ते बोलले.
असं कधीच होत नाही. कधीही फोन करा, उचलणारच.
म्हणजे काही प्रॉब्लेम असेल कधीही फोन.
कधी कधी करा.
कधीही फोन.
बरं एक सॉरी, तुमचं आधी ओळख नाही करून दिली, तुमचं नाव आणि गावाचं नाव.
तिथे या, तिथे या गाय शेजारी तुम्हाला ते उघडत.
तर आपलं नाव आणि आपलं गावाचं नाव.
आम्ही उंब्रज मधून आले. उंब्रजच्या शेजारी गाव आहे आमचं, वडोली म्हणून.
गोडवले.
धनकवडी, वडोलीच्या शेजारी धनकवडीमध्ये तिथे आहे आमचा गोठा.
आणि आता किती गाई आहेत गोट्यात?
आमच्या सहा आहेत.
साईज.
आणि त्यातल्या घरच्या किती, विकतच्या किती?
म्हणजे इथून नेलेल्या दोन आहेत, दुसरीकडून एक घेतलेली आहे, तीन आहे, बाकी मग देशी एक आहे.
घरच्या आहेत. आणि सगळ्यात जास्त दूध देणार काय आतापर्यंत किती पिळले आपण काय?
ती 27 लिटर.
ही 27 लिटरची इथून
म्हणजे इथलीच नेलेली.
हा, इथून येईल.
नेलेलीच. हो.
ठीक.
आणि असं मला सांगा, आता त्यांनी आजार कुठल्या ठिकाणी घेतलं असं माहित नाही मला, पण आपण जी दिली ते त्यांना बेस्ट रिझल्ट आला म्हणून ते आले ना, साहजिक आहे, ज्याला रिझल्ट येईल तोच येणार आहे.
हो हो, बेस्ट
हा, रिझल्ट आहे म्हणून तिसऱ्यांदा आलो इकडे.
फक्त
तिसऱ्यांदा आलोय.
फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही जर ब्रीडवर काम करत असाल तर तुम्हाला 2 पैसे एक्स्ट्रा द्यायला लागतील, पण ते
परत ही शेवटची गाय राहिली का अजून आहेत?
नाही नाही, हे आहे अजून आहेत की खाली अजून 2 आहेत त्या दुधावल्या, ती पण पाहिल्या तुझी.
खाली आहेत का? बरं, ही किती दुखते? पहिला रू
हा पहिलं रो त्या साईज बघा की त्यांची केवढे.
साईज बघून वाटलं नाही पहिला रू.
हा पहिलं ही 6 दात आहे, ही 4 दात आहे, ही 6 दात आहे, दाताला शिल्लक आहे प्रॉपर.
हा, म्हणजे हे वयाने जास्त आहे थोडीशी.
वयान जास्त आहे, वयान जास्त म्हणण्यापेक्षा काय आहे, 2 दात जास्त लागले तिला.
सरासरी ही पण एक 35-40
आता तुम्हीच विचार करा, तुमची जर तुमच्या गटात तयार केलेल्या कालवडी जर 32-33 लिटर पहिल्या त्याला चाललं असेल तर हिने काय करावं हे तुमचं तुम्ही ठरवायचं.
आरामात चालते.
आपण ते बोलण्यात काय अर्थ नसतो. मी ह्यांना 40 सांगायचं, 35 सांगायचं हे चुकीचं आहे, पण त्यांची क्वालिटी ओळखून तुम्ही ठरवायचं की ह्या गायीने दूध दिलं पाहिजे किती.
मी इथनं नेलेली पहिला रू पण 30+ चाललेली आहे.